आता मनोज जरांगेंची जी केस आहे ही 2013ची केस आहे. यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन बेलेबल वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन बेलेबल वॉरंट निघतो. तो नॉन बेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो. तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत, त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला आहे. त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे. ते जर तारखेवर गेले तर जज तो वॉरंट कॅन्सल करतील. आमच्याबद्दल असे वॉरंट निघाले आहेत यापूर्वी. आमच्यावर अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत, त्या केसेसमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही गेलो नाही त्या त्यावेळी आमच्यावर वॉरंट निघाले. आम्ही जाऊन त्या ठिकाणी सांगितलं आम्ही हजर झालो तर ते वॉरंट रद्द होतात. पण मी काही त्यांना दोष देणार नाही. मागच्याही वेळी उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते, मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मला त्रास झाला होता, त्यामुळे मी रागारागात बोललो. आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले. एवढंच सांगतो, ही एक नॉर्मल प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेमध्ये क्रिमिनल केसमध्ये तुम्ही जर हजर झाले नाहीत तर तुमचा नॉन बेलेबल वॉरंट निघतो, तुम्ही हजर झालात की तो वॉरंट कॅन्सल होतो. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की देवेंद्र फडणवीसला टार्गेट कोण करेल? कोणाला फायदा आहे देवेंद्र फडणवीसला टार्गेट केल्यामुळे? जसं तुम्ही म्हणालात फक्त आणि फक्त टार्गेट एकच देवेंद्र फडणवीस, ही देवेंद्र फडणवीसची जी काही शक्ती आहे, लोकांचं प्रेम आहे, हे कोणाला समजतं? ते कोणाला घातक वाटतं? देवेंद्र फडणवीसमुळे कोणाला धोका आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इकोसिस्टीम कोण चालवत आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. तर हिंदी
श्याम मानव इतके वर्ष मला ओळखतात, त्यांनी अशा प्रकारे आरोप करण्याआधी मला
उठलं सुटलं अटक वॉरंट करा अटक, पेंट आहे का? आणि जेलला टाकणार. आज त्यांचेच लोक असते जुनून, ते मला गोळ्या घालून मारणार. फडणवीस झालं का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा. अरे काय सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह सर. तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बरगाड मोडत तिथून पुढं. हो हा, त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिरलं होतं. हे कुठंच कुठत नाही, हे पोरग मॅनेज होत नाही, याला आमदार करा. आता नाही आमदार करायचं म्हणला का देव ते लाड्या पंधाडी मिशाचा देव. आमचा तर भरायचा संबंधच नाही ते पैसे. मी जाहीर सांगतो, मी भरीत नाही, माझ्याजवळ भरायला एक रुपया दिली, मी जेलला तयार जायला तयार. इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी? फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस सारखा असला कुठं माणूस असतो? ही प्रक्रिया आहे. मग आम्ही समजा नाही भरले बा दोघा तिघांनी तर मग द्या टाकून मधी. ही रितसर आहे. उठलं सुटलं अटक वॉरंट करा अटक, पेंट आहे का? आम्ही सन्मान करतो मग तुम्ही कसं वागणार का?
काय म्हणते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा, काढा ते गबाळ बघा, चालून देत नाही ते मनासारखा कारभार. हा, तेच महाराष्ट्रात सुरू केलं का देवेंद्र फडणवीसनी? कोर्ट चालून द्यायना, गोरगरिबाला चालून द्यायना, कोणाला मधी घेतो. हा, मराठीत लोक संपितो का? हा, ते विनोद तावडेंना तसंच केलं, ते अशोक चव्हाणला तसंच केलं, ते अजित पवारला तसंच केलं, एकनाथ शिंदे साहेबाला तसंच केलं, कितीतरी ते कुटे ग्रुप आहे त्याला तसंच केलं, ते निलंगेकर आहे त्याला तसंच केलं, ते औषाचा आहे त्याला तसंच करतो, ते राणा जगजित आहे त्याला तसंच करतो, छत्रपती घराण्यांना म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन, असे किती नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन, किती जणांना सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं. हा, किती दाखवायचे रे, किती दाखवायचे, धमकून आणलेलं तो. अरे काय सरकार चालितो आणि काय तूच खरा हुकुमशाह असा. तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं. हो, तुला ना वस्ताद मीच आहे फक्त. हा, तुला वस्ताद मीच आहे. तू किती मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना याच्यात. अरे काय चालवता राव तुम्ही, काय नाही चालवी तुम्हाला कळत सुद्धा नाही. तुम्ही भाजपच्या मराठ्याला अडचणीत आणायला, तुम्ही राष्ट्रवादीच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला, तुम्ही शिवसेनेच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागलात, तुम्ही ते विठ्ठल सहकारी कारखान्याचा कोणतरी येते अभिजित पाटील काका त्याला एका रात्रीत ओढिलं, थोरातला तुम्हीच ओढिलं, विखेंना तुम्हीच ओढिलं. किती लोक दाखवा तुम्हाला कटाळा यायला लागला मला लोक सांगू सांगू. इतका बधीर डोके चालवणारा माणूस असावा ते. आणि देशमुखाचं तसंच केलं, तुम्ही जातं बघा ना, तुम्ही पातं बघा ना, तुम्ही कोणाला धोसूनच आत घ्यायला लागलात. हा, काय आहे तुमचं हे, कोणचं सत्ता चालवायला लागलात तुम्ही? म्हणजे मराठ्यांचे मोठमोठाले घराणे संपवायचे, मराठे आऊट करायचे आणि तुम्हाला मोठं व्हायचे. हां, कितीतरी पुण्यातले असे घराणे ते बळच ओढलेत, ते काकडे इथं बरेचसे मला वाटतं मोठाले घराणे ती अशीच ओढली दादागिरीने. हां, थोरात अशीच ओढली, कित्येक तरी ते थोरात ते मोहिते ते बी असेच ओढले कामाधामाचं. हां, नगरची कंपनी ओढली अशीच, संभाजीनगरचं असंच, हां, ते भावना गवळीचं तसंच, म्हणजे हे दादागिरीनंच आहे ना सगळं. हां, ते लातूर नांदेडचं तसंच, हिंगोलीचं हेच. तुम्ही मला जिल्हा दाखवा राव, ह्यो का माणूस आहे का? हां, त्या बीडच्या भाजपाच्या नेत्याचा तसा दिदरा करून ठेवला. हां, त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिंगरलं होतं. हां, आता ह्या मराठ्याच्या एकमेकाला विरोध का होयना, पण त्यामुळं तरी त्यांचं वनास फेडलाय. हा, मी सत्यच बोलत असतो का हो बी? हा, नाही पटत त्यांच्या जातीला. हा, मराठ्यांच्या ओढाताडीमुळं का होयना थोडक्यात आज त्यांचे पुन्हा योग आले, नाही यांनी त्यांना संपिलं होतं, ज्याच्या बापानं भाजप वाढिलं त्याला संपिलं होतं यांनी, या देवेंद्र फडणवीसनी. मराठ्याच्या ओढाताडीमुळं होयना त्यांचा 10 वर्षाचा वनस तरी मिटला. असू द्या काय व्हायचं लागू द्या, आमचं त्यांचं लागायचं लागून द्या, पण सत्य ते हाई. इकडून मराठ्यांचं त्यांचे खोटे का आरोप होणार मराठ्यावर, असं केलं तसं केलं म्हणून ते तरी घेतलं. हे डाव काय खेळतो राव फडणवीसची असलं, इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी फडणवीस साहेब? इतके नीचपणानं वागून.
आणि माझ्या संग वागायला हां आणि काय ते काय केस केली ते तुकडे पाडून द्यावा. आमचा तर भरायचा संबंधच नाही ते पैसे. मी जाहीर सांगतो, मी भरीत नाही, माझ्याजवळ भरायला एक रुपया बी नाही. मी जेलला तयार जायला तयार, माझ्याजवळ एक रुपया नाही, माझ्याजवळ फक्त घर आहे माझ्या नावावर. त्या मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सांगतो आणि मीडियाच्या बांधवांना विनंती, माझं आजचं सगळं दाखवा. हां, माझ्याजवळ घर आहे, त्या कोण आहे तो नाटकावाला, हां, त्याला म्हणा चल ये तुला घर लिहून देतो. माझ्या वाटेत मी नाही देऊ शकत, माझं पैसेच नाहीत, मी घरसुद्धा लिहून नाही देऊ शकत तुला, कारण मग हा त्याच्यात हिस्साच नाही. तरी बी चल छत्रपतीसाठी आणि छत्रपतीचं त्या नाटकाचं बदनामी होऊ नये म्हणून मी माझ्या नावावर एक प्लॉट आहे, ते जेवढ्या हजाराचा लाखाचा असेल ते उद्या सकाळी मी तुला लिहून देतो, घे आणि तो पोरं चांगले कर, माझ्या पोराचं वाटलं होऊन ते कोण नाटकावाला आहे मग. पण हे असलं मला गुतागुतीचं काम करू नका. माझ्याजवळ प्लॉट आहे, मी उद्या सकाळी लिहून द्यायला तयार. मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो, उद्या सकाळी कुणीतरी या, मला पैसे द्या, मी तुमच्या नावावर ते प्लॉट देतो लिहून, मी तिकडे गायरानात राहायला जातो. माझ्या कुटुंबाला उद्या सांगतो आपलं गायरानात राहायला चला, आणि त्या नाटकावाल्याला ते पैसे नेऊन द्या. काय आहे देवेंद्र फडणवीस मूर्खासारखं वागायला लागलात राव तुम्ही. माझा संबंध नसून सुद्धा विनाकारण मी चांगलं काम करायला लागलो समाजाचं, फक्त एवढं झालं बा माझं नाव फक्त मोठं झाल्यामुळं ती केस सुरू केली का तुम्ही मला जेरीस आणायला, आणि काय बदनामी आहे बरं त्याच्यात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी झाला. का अटक वॉरंट जारी झालंय ते पुढच्या काही मिनिटात समजून घेऊयात. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील, त्यांचे मित्र अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर हे तिघे जण एकत्र आले आणि ह्या तिघांनी जालना या ठिकाणी शंभूराजे नाटकाचे प्रयोग आपण ठेवले पाहिजे, समाजाची जनजागृती केली पाहिजे या हेतूने, या उद्देशाने अमोल कोल्हे यांचं शंभूराजे हे नाटक जालन्यामध्ये आयोजित करण्याचं ठरवलं. नाटक आयोजित करण्यात आलं. नाटकाचं मानधन ठरलं 30 लाख रुपये 6 दिवसांचे, म्हणजेच एका प्रयोगाचे 5 लाख, 6 पंचे 30, म्हणजे 6 दिवसांचे 30 लाख असं मानधन ठरलं गेलं. आता हे मानधन ठरलं, या तिघांनी यामध्ये पुढाकार घेतला. त्यामध्ये मनोज जरांगे, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर हे 3 मंडळी होते. या तिघांनी ह्या नाटकासाठी प्रचंड कष्ट घेतले. हे नाटक जालन्यामध्ये आयोजित केलं आणि हे आयोजित करत असताना साहजिकच त्यांनी केवळ एक गोष्ट लक्षात ठेवली की आपण जनजागृतीचं हे नाटक करतो आहोत, यातले थोडे बहुत तिकीटं विकतील, काही मंडळी पुढे येऊन मदत करतील आणि जी रक्कम आहे जी नाटकाची रक्कम आहे, मानधनाची जी रक्कम आहे 30 लाख रुपये, ते आपल्याला या तिकीट विक्रीतून किंवा काही महत्त्वाच्या मंडळींच्या मदतीने पूर्ण करता येईल आणि आपण एक समाजाच्या जनजागृतीचं काम या माध्यमातून करू असा हेतू ठेवून मनोज जरांगे, त्याचबरोबर अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर या तीन मंडळींनी मिळून ह्या नाटकाचे प्रयोग जालन्यात आयोजित केले. प्रयोग आयोजित झाले, काही पैसे देखील देण्यात आले, परंतु या नाटकाचे जे मानधन ठरलेलं होतं त्यातली रक्कम ही पूर्णपणे देता आली नाही. त्याचं कारण असं राहिलं की जी मदत येणं अपेक्षित होती ती मदत आली नाही. सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की जे तिकीट विक्री होऊन जो पैसा येणार होता, जो पैसा उभा राहणार होता, तो पैसा या तिकीट विक्रीतून उभा राहिला नाही आणि परिणामी जे 30 लाख रुपये या निर्मात्यांना द्यायचे होते ते पैसे दिल्या गेले नाही आणि त्यामुळे या निर्मात्याने किंवा या मंडळींच्यापैकी धनंजय घोरपडे यांनी कोथरूडमध्ये या तीन मंडळींच्या विरोधात रीतसर तक्रार दिली. 2013 सालचं हे प्रकरण आहे मंडळी. ज्या शंभूराजे नाटकाचे 6 प्रयोग हे जालन्यामध्ये झाले ते 2013मध्ये झालेलं आहे. आता त्याला साधारणतः 10 ते 11 वर्ष पूर्ण झालेलं आहे. या दरम्यान विविध वेळा या प्रकरणाच्या वॉरंटमध्ये मनोज जरांगे पाटील हे गेले, त्यांनी काही ठिकाणी जामीन देखील घेतली, ती जामीन त्यांना देण्यात आली. जामीन देत असताना 30 मे 2024 रोजी वॉरंट रद्द करून 500 रुपयाचा दंड भरून मनोज जरांगेंना जामीन देण्यात आले. पण ही जामीन देत असताना काही अटी आणि शर्ती ह्या न्यायालयाने घालून दिल्या आणि त्या अटी आणि शर्ती मनोज जरांगे पाटील यांनी मान्य केल्या नाही किंवा पाळल्या नाहीत, म्हणून आता पुन्हा एकदा त्यांच्या विरोधात वॉरंट जारी करण्यात आला. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 2013 साली शंभूराजे नावाचं नाटक हे जालन्यामध्ये आयोजित केलं होतं. 30 लाख रुपये 6 दिवसांचे, 5 लाख रुपये प्रयोगाप्रमाणे 6 पंचे 30 असे 30 लाख रुपये मानधन ठरलं होतं. तिकीट विक्री न झाल्यामुळे ते मानधनाचे पैसे उभा करू शकले नाहीत आणि ते पैसे उभा करू शकले नाहीत म्हणून तक्रारदारांना ते पैसे देऊ शकले नाहीत आणि तक्रारदारांनी या तिघांच्या विरोधात तक्रार दिली.
Manoj Jarange, Arjun Jadhav आणि दत्ता बहिर अशी ही तीन मंडळी आहेत. धनंजय घोरपडे हे तक्रारदार आहेत. तर अशा पद्धतीनं ही तक्रार देण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांनी जामीनही घेतला, परंतु जामिनाच्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या शर्ती पाळल्या नसल्यामुळे पुन्हा एकदा हा वॉरंट जारी झालेला आहे. आता हा वॉरंट जारी झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना निशाण्यावर घेतला. कायदा, त्याचबरोबर गृह खातं, त्याचबरोबर जी महत्त्वाची खाती आहेत ती देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याहूनच आपल्याला अशा पद्धतीचे वॉरंट काढले जातात असं मनोज जरांगे पाटील यांनी काल उपोषण सोडताना सांगितलं. तर म्हणजे असा हा संपूर्ण प्रकार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वॉरंट जारी झालेला आहे आणि या वॉरंटला आपण आता कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील प्रतिक्रिया देतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.
अटक वॉरंट त्यांच्या विरोधात जारी करण्यात आलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीची माहिती सध्या समोर येते अटक वॉरंटच्या संदर्भाने?
सर्वांना जय शिवराय. अत्यंत लाज वाटायची वेळ आलेली आहे. आपण शिवशंभूंचा महाराष्ट्र म्हणतो. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि आपण प्रत्येक व्यक्ती हा छत्रपती शिवरायांचा जय जयकार करतो. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठ्यांचा काळीज मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचं महानाट्य 2013ला ठेवलं होतं. त्यावेळेला जे घोरपडे म्हणून जे निर्माते होते त्यांचं ते नाटक ठेवण्यात आलं होतं आणि त्यामध्ये काहीतरी त्या निर्मात्यांना नुकसान झालं आणि त्याची भरपाई म्हणून त्यांनी ती मनोज जरांगे पाटील यांच्यावर तो गुन्हा नोंदवलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुठलाही भ्रष्टाचार घोटाळा केलेला नाही, पण त्याचा इश्यू आजच्या घडीला इतका करण्यात येतो आणि मला शोकांतिका अशी वाटते 11 वर्षानंतर ते प्रकरण आज उचकून काढण्यात येत आहे. मग जर तुम्ही छत्रपती शिवरायांचं शंभू महाराजांचं नाव घेता, संभाजी महाराजांचं नाव घेता आणि ती जर केस आहे तर मी महाराष्ट्रातल्या तमाम सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो, जर मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला, मनोज दादा तर आदेश देणार नाही, पण दादा आम्ही एक एक रुपया का होईना, म्हणजे आज आपला 6 कोटी मराठा समाज आहे, एक एक रुपया आम्ही जमा करून ते पैसे भरू शकतो. तुमचा फक्त आदेशाची वाट बघते. जसं आत्ताच पंढरीची वारी झाली आणि पंढरीच्या वारीमध्ये आपले लाखो भाविक त्या ठिकाणी गेले. आपला मराठा समाज जसं पंढरपूरला आपण जातो, पंढरपूरला गेल्यानंतर वारकरी काय करतात, गोरगरिबाचा देवता आहे पंढरीचा पांडुरंग, 10 रुपयाचं पानफुल घेतात आणि पांडुरंगाला वाहतात, पण 10 रुपये दानपेटीत टाकत नाही. जर आपण पानफुलाचे 10-10 रुपये जरी जमा करायचं म्हणलो तर 6 कोटी समाज हे 60 कोटी रुपये आपले जमा होतात. म्हणजे आम्हाला या सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही विनाकारण त्या केसमुळं म्हणजे अटक वॉरंट निघलं, अटक वॉरंट निघलं, महाराष्ट्रातले तमाम सर्व समाज बांधव हे संभ्रमात आहे की मनोज जरांगे पाटील यांना अटक होती की काय, तर वातावरण बिघडू शकतं. मी सरकारला विनंती करतो याच्यावर काहीतरी ताबडतोब तोडगा काढा, कारण लाठीचार्जमुळे अगोदरच तुमच्या नाव खराब झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याची चूक करताल तर पुन्हा जसं लाठीचार्ज केल्यानंतर खासदार सगळे गेले, तुम्ही जर मनोज जरांगे पाटील यांना अटक जर केली तर विधानसभेचे सगळे 288 उमेदवार तुम्ही विसरून जा.
बर, आता आज प्रकाश आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा त्यांनी सुरू केली आहे आणि ही सुरू करत असताना सकाळी त्यांनी असं म्हटलेलं आहे की शरद पवार जे म्हणतात की समाजाचे 225 आमदार येत्या विधानसभेला निवडून येतील, तर मग जर का एका विशिष्ट समाजाचे 225 ते 230 आमदार निवडून येत असतील तर ओबीसींचे आमदार निवडून येणारच नाहीत का, असा सवाल त्यांनी परत शरद पवारांना केलाय. काय सांगाल ह्या शरद पवारांच्या ह्या वक्तव्याच्यावर?
नाही नाही, ही लोकशाही आहे. तेच म्हणजे आपल्या भारतामध्ये जी लोकशाही आहे तिला फार दंडवत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं अत्यंत सुंदर लिहिलं. इथं प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. म्हणजे मी 288 सीटावर निवडून आणू शकतो, मी उभं करू शकतो, मी निवडून येऊ शकतो. प्रत्येकाला कॉन्फिडन्स आहे, ह्या संविधानामुळे कॉन्फिडन्स आहे. प्रत्येक पक्षाचे तसंच म्हणत असते आणि त्याच पद्धतीने लढत असते आणि त्या पद्धतीने ते आता ते दोघंही म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांचाही गाढा अभ्यास आहे यामध्ये. आणि मनोज जरांगे पाटील त्यांना नेहमी त्यांची कौतुक करतात, त्यांना मानतात. शरद पवार साहेबही फार अभ्यासक आहे आणि त्यांचा तो ऑब्झर्वेशन असू शकतो. पण मराठा समाज फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावर चालणार आहे. एक शिक्का म्हणजे आम्ही जे म्हणतो ना डंके की चोट पर, 6 कोटी मराठे आहेत आमचे, 6 कोटी, 6 कोटी मराठ्यापैकी सगळे येणार नाही. कुठल्याच समाजाचे किंवा कुठल्याच पक्षाचे 100% मतदान होत नसतं. 80% जरी आम्ही मतदान धरलं, एक शिक्का जर चाललो तर स्वबळावरही आमचे जवळजवळ 150 ते 175 आमदार येऊ शकतात. जसं तुमचा जो प्रश्न आहे की बा ओबीसीची येणार नाही का, तर आम्ही कुठं म्हणलो, आम्ही फक्त मराठी नाही लढत आहे ना, आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी 18 पगड जातीचे समाज बांधव आहे. आता निर्णय मनोज जरांगे पाटलाला घ्यायचा आहे की आपल्याला कोणत्या कोणत्या समाजाचे समाज बांधव घ्यायचे, जे जे आले आमच्यासोबत त्या सर्वांचे मिळून एक गरजवंत समाजाचं हे सरकार आणण्यासाठी. पण अजूनही मनोज जरांगे पाटलाची इच्छा नाही की आम्हाला राजकारणात जायची. वेळोवेळी त्यांचा तसाच सूर आहे, अजूनही सरकारवर त्यांचा विश्वास आहे.
आता काही राजकीय विश्लेषक किंवा जे ओबीसींचे